shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख शुक्ल तृतीया तिथी म्हणजेच अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक तिथी आहे. कारण या तिथीला भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या परशुरामांचा जन्म झाला होता. परशुरामांना अमर मानले जाते, म्हणजेच ते कायमचे जिवंत राहतील. याशिवाय भगवान विष्णूंचे नरनारायण आणि हयग्रीव अवतार देखील याच दिवशी प्रकट झाले. वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया 30 एप्रिल रोजी आहे. पंचांगानुसार यावेळी सर्वार्थ सिद्धी योगात अक्षय तृतीया साजरी होणार आहे. सर्वार्थ सिद्धी योगाचा थेट संबंध देवी लक्ष्मीशी असल्याचे म्हटले जाते. या शुभयोगामध्ये पूजा केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करते. शिवाय या योगामध्ये सोन्याचे दागिने खरेदी केल्याने त्यात कायमची वाढ होते. शास्त्रानुसार सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात या दिवशी झाली. या दिवशी केलेले जप, तप, ज्ञान, स्नान, दान, होम इत्यादी चिरंतन राहतात, म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडतात. अक्षय तृतीयेला कुश गवताचे पाणी तीळ घालून पूर्वजांना अर्पण केल्याने त्यांना अनंत काळासाठी तृप्ती मिळते. या तिथीपासून गौरी व्रत सुरू होते, ज्याचे पालन केल्याने अखंड सौभाग्य आणि समृद्धी मिळते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगा स्नान करण्याचेही खूप महत्त्व आहे, पण प्रत्येकालाच गंगेच्या ठिकाणी जाऊन हे स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी कोणती एक वस्तू घालून आपल्याला आंघोळ करायची आहे, ज्यामुळे आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, कारण हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी दिवसभर झोपून राहू नये, म्हणूनच प्रत्येकाने सकाळी लवकर उठावं. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची, कारण आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनेक प्रकारचे दोष असतात. त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होतात.
या दोषामुळे कुटुंबामध्ये अस्वस्थता, प्रगतीमध्ये अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकटं येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. पितृदोष दूर करण्यासाठी महागडे उपाय सांगण्यात येतात, पण कोणी एवढा खर्च करण्यास सक्षम नसेल तर काही विशिष्ट तिथींना, जसं की अक्षय तृतीया हा दिवस जो आहे तो लक्ष्मीनारायणासह पितृदोष निवारणासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मग या दिवशी काही साधे सोपे उपाय करून आपण याचा प्रभाव कमी करू शकतो. म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण बघा, आपण कळत नकळतपणे अशा काही चुका करतो ज्या चुकांचा परिणाम आपल्याला आयुष्यामध्ये भोगावाच लागतो, ज्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. नोकरी असेल, व्यवसाय असेल, तिथे म्हणावी तशी तुमची प्रगती होत नाही, आर्थिक भरभराट होत नाही, अनेक अडचणींचा सामना तुम्हाला आयुष्यामध्ये करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक अडचणी सतत तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात, ज्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरातील गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज, उधार उसनवारीवर पैसे घ्यावे लागतात. घरामध्ये आजारपणं वाढतात, घरामध्ये किरकोळ गोष्टीवरून सतत वादविवाद, भांडण, कलह होत राहतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. तुमच्या घरातील मुलं हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत. छोटी मुलं असतील तर ते सतत रडतात, व्यवस्थितपणे खात पित नाहीत. तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जोडप्यांना अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही. तर हे जे काही दोष तुम्हाला लागलेले असतात, मग ते पितृदोष असतील, तुम्हाला असलेले नजरदोष असतील, तुमच्या मागे असलेली नकारात्मकता असेल, ती आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकल्यामुळे दूर होऊ शकते. हिंदू धर्मग्रंथामध्ये पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याचा महिमा सांगितला आहे. पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे. स्नान करताना मंत्राचा जप करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. घरात स्नान करतानाही या मंत्राचा जप केल्यास पवित्र नदीत स्नान करण्याचे पुण्य मिळते. हिंदू धर्मात प्रत्येक कामाचे पावित्र्य जपले जावे म्हणून ते मंत्राशी जोडले गेले आहे. अंघोळीच्या वेळी मंत्रपठण केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. त्याचवेळी मनुष्याचे शरीर आणि आत्मा शुद्ध राहतात. एवढेच नाही तर या मंत्राचा जप केल्याने निरोगी आयुष्य मिळते, तसेच नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते.
आता आधी सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. पण जर तुम्ही पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करू शकत नसाल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी घराची स्वच्छता वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करायची आहे. आंघोळीसाठी पाणी काढल्यानंतर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला गंगाजलचे काही थेंब टाकायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर खडेमीठ जे असतं ते टाकायचं आहे. चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि अशा पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने पवित्र ठिकाणी स्नान केल्याचे पुण्य मिळते आणि चिमूटभर आपण मीठ टाकल्यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष नाहीसे होतात. काळे तीळ टाकल्याने आपल्याला असलेला प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आंघोळीच्या वेळी कोणता मंत्र जप करावा? तर आधी सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी आंघोळ करत असताना तुम्हाला ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. आणि तुम्हाला आंघोळ करत असताना सर्वप्रथम तुमच्या उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. कधीही निर्वस्त्र आंघोळ करू नये. असं केल्याने आपले पूर्वज जे आहेत ते असंतुष्ट राहतात आणि आपण केलेल्या आंघोळीचा आपल्याला लाभ होत नाही, तर उलट आपल्याला याचे दोष लागतात. कारण आंघोळ करताना आपल्या अंगावरती जे वस्त्र असतं त्या वस्त्रावरून पडणारं पाणी पिऊन आपले पूर्वज जे आहेत ते तृप्त होत असतात. म्हणूनच असं म्हणतात की कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. आता त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला हे अर्घ्य तुमच्या पितरांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गरजूंना अन्न आणि पाणी दान करण्याची प्रतिज्ञा घ्यायची आहे. असं केल्याने अनेक यज्ञ आणि कठीण तपश्चर्या इतकंच पुण्यफळ मिळतं. अक्षय तृतीयेला घड्याळ, कलश, पंखा, छत्री, तांदूळ, डाळी, तूप, साखर, फळे, कपडे, सत्तू, काकडी, खरबूज आणि दक्षिणा धार्मिक स्थळी किंवा ब्राह्मणांना दान केल्याने शाश्वत पुण्य मिळते. तसेच हा दिवस नवीन घराचे बांधकाम सुरू करणे, गृहप्रवेश, देवप्रतिष्ठा इत्यादी शुभकार्यासाठी विशेष मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना करायची आहे तर ती तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजेच 5:30 पासून ते दुपारी 12च्या आत करायची आहे. 12 ते 3 या काळामध्ये पितरांची सेवा केली जाते. या काही गोष्टींचं तुम्हाला पालन अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तूं तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.